Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात RK Bhatkar YouTube channel. आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या जे शहीद भीमसैनिकांच्या रॅलीच्या माध्यमातून आणि या ठिकाणी सभेच्या माध्यमातून श्रद्धांजलीचा कार्यक्रम, त्यांना आदरांजली देण्यासाठी सर्वजण उपस्थित झाले. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बोरकर साहेब, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, नामांतराचा लढा हा लढा आंबेडकरी समाजाच्या अस्मितेचा लढा होता. ज्याला अस्मिता आणि इज्जत समजत असेल तो एकमेव लढा होता. त्या लढ्यात जे भीमसैनिक शहीद झाले त्या शहीदांना अभिवादन करण्यासाठी त्याला आदरांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित झाल्यामुळे सर्वांनाच मी धन्यवाद देतो. हे आंबेडकरी समाजाला या दिवशी खरोखरच श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित आलो. मला तर बोरकर साहेबांना धन्यवाद द्यावा लागेल की दरवर्षी बोरकर साहेब हा कार्यक्रम आयोजित करतात आणि लोकांना माहीत आहे की बा या दिवशी एवढे मोठे शहीद झाले. मराठवाडा विद्यापीठाने नामांतर मिळालं 27 जुलै 1978ले. त्या 78पासून जो मराठवाडा पेटला आणि त्या मराठवाड्यात जी घरादाराची राखरांगोळी झाली, हजारो लाखो लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, त्याचा निषेध म्हणून नागपूरला पहिला मोर्चा निघाला 4 ऑगस्ट 1978ला. तो गोळीबार चौक म्हणून नागपुरात प्रसिद्ध आहे. त्या 4 ऑगस्टला पोचीराम कांबळेचा खून झाला, जनार्दन मोवाळेचा खून झाला. ते 4 ऑगस्टच तारीख आहे आणि या 4 ऑगस्टला शहीद भीमसैनिक दिन म्हणून सर्वजण महाराष्ट्रामध्ये पाळतात. अनेक ठिकाणी श्रद्धांजली सभा आहेत, अनेक मीटिंग आहेत. श्रद्धांजली सभा ही जाणीवेतल्या काही लोक कार्यक्रम घेतात. बोरकर साहेबाला त्या चळवळीची जाणीव आहे, त्या दुःखाची जाणीव आहे, त्या कष्टाची जाणीव आहे. या बडनेरा शहरामध्ये जेव्हा आम्ही वसंतदादा पाटलाचा पुतळा जाळला त्यावेळेस आम्ही 14 जण जेलमध्ये गेलो. बडनेरा शहरामध्ये जेव्हा वसंतदादा पाटलाचा पुतळा जाळला त्यावेळेस आम्ही 14 जण जेलमध्ये गेलो आणि 14 जण बोरकर साहेबांनी आपल्या हिरालाल चव्हाणांनी आमची जमानत केल्या. आम्हाला रात्रीचे 10-11 वाजता म्हणजे निराळीची आई मेली म्हणून सोडलं. <laughs> आणि आमच्याला एवढ्या कथा आहे, कहाण्या आहे की समाजामध्ये जेव्हा कष्ट करायला लागते त्यावेळेस दुःख सहन करावं लागते. तुम्ही कुटुंबासाठी कष्ट करता ही वैयक्तिक बाब झाली, पण समाजासाठी कष्ट करणं ही सर्वात मोठी महान कार्याची मोठी ताकद आहे. कारण हे मी बोरकर साहेबांना धन्यवाद देतो यासाठी की बोरकर साहेब कोण्याही पद्धतीने का करेना एक समाज चळवळीचं काम करत आहे. नामांतराची चळवळीपासून प्रेरणा घेतलेली आहे त्यांनी.
आम्ही घेतली आहे असं नाही आहे बा, आपण आम्ही वेळेवर काळ्या म्हणजे टाईमवर कामं करतो, उभे राहतो. परंतु बोरकर साहेब कष्टानं म्हणजे वर्गणी करून मेहनत करून हा कार्यक्रम राबवतात, त्यांना कित्येक धन्यवाद द्यावे फार हे आहे. नामांतराच्या चळवळीच्या बाबतीतलं सुकडीचं प्रकरण बोरकर साहेबात आणि मी आहोत त्यावेळेस आम्ही ते आणलंही लिहून. बोरकर साहेब त्या सुकडीच्या उतर त्याच काळात सुकडीचं प्रकरण घडलं. त्या प्रभुदास खांडेकरचा खून झाला, त्याच्या लग्नाला होतो मी सावंगी मकरापूर. त्या सरपंचाचा खून आपल्या लोकांच्या मदतीने केला. म्हणजे समाजातले चांगले माणसं कसे मारले जाते आणि समाजातलेच बेईमान काही मदत करते, हे असे घटना घडून राहिल्या. समाजामधला चांगला माणूस कसा मारला जाते हे त्या सुकडीचं एक उदाहरण आहे. प्रभुदास खांडेकरचं उदाहरण बोरकर साहेब तो नामांतर चळवळीत अग्रेसर होता आणि पुतळा बसवण्यामध्ये त्याचं हे होतं. असे नामांतर चळवळीमध्ये जे जे लोक मारले गेले त्याचा आकडाही सांगणं कठीण आहे, कारण नामांतराच्यात भरपूर लोक मरण पावले. गोळीबारात, लाठीहल्ल्यात, औरंगाबादच्या अधिवेशनात अनेक जणांचे हातपाय तुटले. अधिवेशनात आपल्या बडनेऱ्यातले भरपूर लोक होते त्या अधिवेशनात. तो आपल्या कॉलेजच्या मुलानं ते मैदान साफ करून तिथं सभा घेतली, नागसेन वन म्हणून. तर त्या नागसेन याच्यामध्ये झुडपं झाडपं तोडून तिथं सभा घेतली. पोलिसांनी सीध्या त्या तारातून गाड्या घुसून एका दमाने कवाडे साहेब आल्यापासून लाठीचार्ज केला. म्हणजे कायदा काहीच नाही, हुकुमशाही. अशा पद्धतीत त्याचा निषेध करायला बडण्यात आहे मोर्चा काढला. त्या औरंगाबादच्या त्या लाठी हल्ल्यामध्ये कमीत कमी 200-300-400 लोक, 500 लोक घायल झाले त्या लाठी हल्ल्यामध्ये. मंच पुरा ठोकला होता, म्हणजे कार्यकर्ता पुन्हा जिवंतच राहू नये चळवळी, अशा चळवळ म्हणजे तेच ठोकलेला होता त्यांनी, कार्यकर्ता ठोकला होता. असे अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत. समय सूचकता म्हणून आपल्या नेत्यांना लोकांना मरू नाही दिलं, कारण आपला नेता एक गवारी कांडापेक्षा आपल्या नेत्यात एक कुवत होती, प्रसंगानुपात हे बोलत होते. कारण तिथं म्हणे मी आपण भगवान बुद्धाचे पायी आहे, पोलिसावर हात वर करता कामा नये. त्यांना माहीत होतं लोक लय मरतात, ते परिस्थितीनुसार बोलले. मुंबईच्या आझाद मैदानावर त्याच पद्धतीने बोलले.
आझाद मैदानात ट्रकवर ढसून म्हणे, आताच्या आता अभी के अभी लाठीचार्ज रुका तो ठीक, नहीं तो एक घंटे में बंबई जला डालूंगा. म्हणजे वेळ प्रसंगावर वाक्य बोलले. म्हणजे आपल्या नेत्याची एक भूमिका योग्य होती आणि त्यामुळे ही चळवळ यशस्वी झाली. नामांतराच्या शहीदामुळे याला गती आली आणि नामांतर लढा अधिक उग्र होत गेला. त्यामुळे नामांतर ह्या शहीदांमुळे झालं आणि सर्व समाजाच्या क्रांतीमुळे झालं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द नामांतर शहीदांना आदरांजली अर्पण करून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद.
अगदी तनमन धनाने या चळवळीला वाहून घेतलेत ते भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश बोरकर सर. त्याचबरोबर प्रकाश बोरकरांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी धम्म या नामांतराची चळवळ आपल्या खांद्यावर घेतली ते गारोडे गुणवंतजी, नंतर भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष पर्यटक नयनभाऊ, बडनेरा शहराच्या शहराध्यक्ष बौद्ध महासभेचे सांबारे सर, महिला अध्यक्ष संगीताताई, तसेच तमाम बंधू आणि भगिनींनो, 2 मिनिटामध्ये हा विषय नाही विशद करू शकत, कारण की 16 वर्षाचा जो हा काळ होता हा अतिशय प्रदीर्घ असा काळ होता आणि या प्रदीर्घ काळामध्ये विशेषतः की त्यावेळेस पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिलासुद्धा या चळवळीमध्ये, या आंदोलनामध्ये, या लढ्यामध्ये उतरल्या होत्या आणि त्यांनीच या बडनेरा शहरामध्ये विशेषतः की बडनेरा ते अमरावती क्वार्टर, अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत फक्त म्हणजे वाणीसाहेबांनी जेव्हा विचारलं होतं की तुम्ही मोर्चा केव्हा म्हणजे किती महिलांचा राहील, तेव्हा मी सांगितलं होतं की फक्त 500 महिला राहतील. परंतु आम्ही त्यावेळेस कॉलेज करून पूर्ण खेडोपाडी आम्ही जनजागरण करायचो आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्या दिवशी म्हणजे 3 तारखेला 3 डिसेंबर 1979ला जेव्हा मोर्चा काढला तेव्हा तो मोर्चा 500चा नसून जवळजवळ 5000चा होता. म्हणजे ही जी उपलब्धी होती नामांतराची. त्याचबरोबर याच बडनेराच्या महिलांनी बांगड्यांचा मोर्चा काढला. बांगड्यांचा अहेर हा बॅरिस्टर अंतुलेंना सादर केला, तो पण इतिहासामध्ये नमूद झालेला आहे. एवढंच नाही तर दोनदा या विजय जे मिल होता या विजय मिलाला बंद करण्यामध्ये महिलांचा सहभाग, पुरुषांचा सहभाग पहिल्या वेळेस होता, परंतु दुसऱ्या वेळेस मात्र 1979ला 6 डिसेंबर 1981ला हा महिलांनी विजय मिल बंद पाडला. एवढंच नाही तर शरद पवार यांचा पुतळा जळला. मोठमोठे आंदोलन या बडनेरा शहराने महिलांनी केलेत आणि त्यातूनच ही एवढी मोठी चळवळ उभी राहिली. आणि त्याच चळवळीला समोर ठेवून आपण भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने, समता सैनिक दलाच्या वतीने आज आपण या चळवळीला पुढे नेत आहोत. तेव्हा आपल्या सर्वांच्यातर्फे आणि माझ्यातर्फे या नामांतराच्या चळवळीमध्ये ज्या ज्या शहीदांनी आपलं बलिदान दिलं, ज्या ज्या आजचा विशेषतः म्हणजे या 4 ऑगस्टचा दिवस हा दिवस अतिशय आहे की पोचीराम कांबळ्यांचे हातपाय तोडत होते आणि प्रत्येक हातपाय तोडत असताना त्याला म्हणत होते की तू म्हणजे नामांतराला हे नको करू, नामांतराच्या बाबतीत बोलू नको, तू जयभीम बोलू नको, तरीही त्याचे हातपाय तुटत होते, तो जयभीम म्हणत होता. जनार्दन मवाडे यांनाही सुद्धा जवळजवळ 500 लोक म्हणजे लोकांनी त्यांना शहीद केलं. ही अशी शहीदांची परंपरा या चळवळीला लाभलेली आहे आणि पुढचा येणारा काळ हा आपल्यासाठी अजून भयानक आहे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की ही चळवळीची ही जी नामांतराची आग किंवा नामांतराच्या लढ्यातून आपल्याला मिळालेली ऊर्जा ही समाप्त होता नव्हे, हेच आपल्याला या नामांतराच्या चळवळीमध्ये जे शहीद झालेले आहेत त्यांना आदरांजली होईल. आणि पुनश्च आपल्या सगळ्यांतर्फे मी नामांतरामध्ये शहीद झालेल्या शहीदांना आदरांजली अर्पण करते आणि थांबते. जय हिंद.
प्रथम नामांतराच्या लढ्यात शहीद झालेल्या भीमसैनिकांना विनम्र अभिवादन करून आज आपण सर्वांनी, खरं म्हणजे तुम्ही बसलेल्या लोकांपैकी किती लोकांनी पाहिलं होतं ते नामांतराची चळवळ? जे बोलून गेले यांनी पाहिलं आहे, जे बोलून गेलं यांनी पाहिलेलं आहे, बाकीच्यांना ती नामांतराची चळवळ माहीत नाही आहे.
1978ला तुम्ही होते का कोणी? 1978ची गोष्ट सांगतोय मी तुम्हाला, नव्हते ना? बरोबर आहे की नाही? झालं. आजच्या दिवशी म्हणजे 4 ऑगस्ट आहे आज, बरोबर आहे. औरंगाबादला कोण कोण जाऊन आले तुमच्यापैकी? औरंगाबादला तिथे आहे ते मराठवाडा विद्यापीठ आहे की नाही? त्या विद्यापीठाची निर्मिती बाबासाहेबांनी केली. तिथं मिलिंद महाविद्यालय बाबासाहेबांनी केलं, बरोबर आहे. आणि महाडचा क्रांती दिवस 20 मार्च 1927 जेव्हा 50 वर्ष होऊन राहिली होती त्यावेळेस तिथं मागणी केली होती की बाबा त्या विद्यापीठाला जे बाबासाहेबांनी स्थापन केलं त्या विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव द्या. सर्वांनी विधानसभेत मान्य केलं, विधानसभेत सर्वांनी मान्य केलं. सरकारनं, शरद पवार मुख्यमंत्री होते त्यावेळेस, मान्य झालं. आपल्याकडे रेडिओवर बातमी आली. आता रेडिओ कोणाचकडे नाही आहे, TV आहे सर्वांकडे. तेव्हा रेडिओवर बातमी आली की मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं. जशी बातमी आली तो दिवस होता 27 जुलै 1978चा. बातमी आल्याबरोबर जातीवादी लोकांनी, विरोधकांनी अक्षरशः आपल्या वस्त्यांना पेटवायला सुरुवात केली. पहा, एवढा मोठा हा अत्याचार होता. 1978ची गोष्ट. आता विचार करा, 78 पासूनच 2025 आहे, 47 वर्ष झाले, बरोबर आहे. 3 वर्षांना 50 वर्ष होती. आता काय आहे, ज्याचं जडते त्यालाच कळते अशी गोष्ट आहे या आपल्या आंदोलनाची. त्याच्यामुळे ते दुःख काय असते हे आपण नाही समजू शकत. पोचीराम कांबळे नावाच्या भीमसैनिकाला गावच्या विरोधकांनी अक्षरशः 5-6 किलोमीटर पाठलाग करून, 2-4 लोकांनी पाठलाग नाही केला, शेकडो लोकांनी पाठलाग केला. कसा वाचल तो एकटा माणूस? अक्षरशः तोडून टाकले हातपाय आणि म्हणत होती जय भीम म्हणशील काय? शेवटपर्यंत तो म्हणे जय भीम म्हणणारच. अंतिम श्वासापर्यंत पोचीराम कांबळे जय भीम म्हणत म्हणत ही घटना आहे टेंभुर्णी, नांदेड जिल्ह्यातली, आजच्याच दिवसाची सकाळच्या प्रहरी. दुसरी घटना त्याच जिल्ह्यातली आहे, सुगाव बुद्रुक नावाचं गाव आहे, नांदेडपासून 3 किलोमीटर अंतरावर. तिथे आहेत जनार्दन मवाडे, हे भीमसैनिक. त्यांनाही अक्षरशः 500 लोकांच्या जमावानं तोडून टाकलं. त्यांचे लहान लहान लेकरं होते, ताईबाईला विचार पडला की इकडे घरातला माणूस संपून राहिला, लेकरं ज्या घरामध्ये होते लपवून ठेवलेले त्या घराला देखील आग लावल्या गेली. काय करावं त्या माऊलीनं, काय करावं? शेवटच्या त्या मैदानामध्ये दोघांची नजरानजर झाली. फक्त इशाऱ्यानं काय सांगितलं की तू लेकरांना सांभाळून घे, आता माझं काही खरं नाही. जनार्दन मला माऊलीला विचार पडला, माणूस तर जाते, लेकरांचं काय? त्या माऊलीनं 3 लेकरांना कसं तरी घेऊन सुटका केली त्या सर्व याच्यातून. आज त्या माऊलीचे 3 लेकरं मोठे झाले आहेत, इंजिनियर झाला आहे, मुली मोठ्या झाल्या आहेत. आजच्याच दिवसची घटना आहे. 2 भीमसैनिकांना अक्षरशः कापून टाकलं. 78 पासून हा प्रश्न आज सुटल उद्या सुटल करता करता 1994 साल उजाडलं. 1994 साल उजाडलं. आपल्या इतिहासामध्ये बाबासाहेबाचं नाव मिळावं म्हणून किती वर्ष संघर्ष झाला तो? 16 वर्षाचा संघर्ष आहे तो, 16 वर्षाचा, 78 ते 94. पण शहीदांची मालिका दोघांवरच थांबली नाही, ते दोघं तर झाले शहीद. मी तो मुद्दाम तो बॅनर आपला लावला आहे. अनेक लोक कोणाकोणाचे नाव सांगायचे. नागपुरात तुम्ही गेले असाल तर इंदोऱ्यामध्ये जाऊन पहा एकदा, जेव्हा तेव्हा जाल तेव्हा इंदोऱ्यामध्ये जा. 10 नंबरचा पुलिया आहे, पुलिया, तिथं ST थांबते, सिटी बस थांबते, तिथं शहीदांचं स्मारक उभारलं आहे. पोलीस कसे गोळ्या मारून राहिले लोकांना मोर्चातल्या, अक्षरशः त्या ठिकाणी शाळेकरी लेकरांना देखील मारून टाकलं पोलिसांनी. मारून तर टाकलंच टाकलं, पण शहीद दिलीप रामटेके, रोशन बोरकर, कुतरमारे यांचे शव देखील कुटुंबाला नाही दिले. मारल्यावर, बंदुकीच्या गोळ्यांनी मारून टाकल्यावर ते दिले नाही कुटुंबाला. पोलिसांनी परस्पर त्यांना नेऊन अंतिम संस्कार केले. आईलाही जाता आलं नाही, वडिलांना जाता आलं नाही, कोणालाच जाता आलं नाही. एवढा भयानक हा संघर्ष आहे. त्याच्यामुळे मी अधिक वेळ घेत नाही, समजून घ्या फक्त की आपण का करतो या गोष्टी. आता या ठिकाणी सभागृहात बसलेले एक बीडी राऊत नाही आहेत आपले. बीडी राऊत पाहिलाय तुम्ही? बापूरावजी राऊत हां पाहिला आहे का? बरोबर. अक्षरशः बिचारा आमच्यासोबत या आंदोलनामध्ये होती. इथेही माझ्या या डाव्या हातावर बसले आहेत. कोण बसले आहेत? बडगे.
सर्वांना विनम्र अभिवादन करतो आणि आपण सर्वांनी सामूहिक सरलं घेऊ.
बसूनच राहा.
तथागत भगवान गौतम बुद्ध की जय. शहीद भीम सैनिक अमर रहे, अमर रहे. शहीद भीम सैनिक अमर रहे, अमर रहे. शहीद भीम सैनिक अमर रहे, अमर रहे. जय भीम.